जय शिवराय शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा 3 सप्टेंबर 2025ला शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये 1932 कोटी 72 लाख इतका निधी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर हा वितरित करण्यात आलेला. त्यामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांचा अटी शर्तीमुळे किंवा त्रुटीमुळे eKYC न झाल्यामुळे त्या शेतकऱ्यांचा हप्ता हा थांबवला होता. आता हिवाळी अधिवेशन हे सुरू आहे. या हिवाळी अधिवेशन सुरू होतं, त्यामध्ये शेतकऱ्यांना शाश्वती होती की PM किसानचा हप्ता हा मागील 8 ते 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आला होता शेतकऱ्यांच्या खात्यावर. त्यानुसार PM किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर 8 ते 10 दिवसाच्या कालावधीच्या अंतराने शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा वितरित केल्या जातात नियमितप्रमाणे. कारण PM किसानच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेचा हप्ता ची ही योजना ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना PM सोबतच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हे येणारा अशी आशा लागलेली होती. आणि हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे विदर्भात सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षा होती की आता राज्य सरकार या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी करेल व त्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तरतूद करून शेतकऱ्यांना किमान आता 2000 रुपयाचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईल. पण हिवाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भामध्ये कोणताही शासकीय निर्णय हा निर्गमित करण्यात आलेला नाही व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता ह्या डिसेंबरच्या अखेरीसपर्यंत येणार का अशी सुद्धा आता आशा म्हणजे चाहूल लागलेली आहे. कारण आता 3 महिने लोटले आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होऊन 3 सप्टेंबरला सातवा हप्ता वितरित झाला होता. पण पुढील 8वा हप्ता हा कधी येणार, डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच येऊ शकेल अशी आशा होती, पण ती त्या आशेवर सुद्धा पाणी फिरलेलं आहे. यामध्ये 2.5 लाख लाभार्थी बाद केल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. त्यामध्ये 28,000 मृत लाभार्थी आणि 35,000 35 ते 35,000 शेतकरी जे दुहेरी लाभ घेत आहे अशा शेतकरी संख्यासुद्धा बाद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता येणारा नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा किमान डिसेंबरच्या अखेरीस म्हणजे शेवटच्या आठवड्यामध्ये येऊ शकेल का अशी सुद्धा विचारणा शेतकऱ्यांमधून होत आहे. पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा किमान त्याची पुरवणी मागणी करून त्याचा शासन निर्णय हा निर्गमित झाल्यानंतरच त्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर DBT मार्फत डायरेक्ट त्यांच्या खात्यावर 2000 रुपये हे प्राप्त होतात. पण अद्यापपर्यंत शासकीय GR हा निघाला नाही आणि नमो शेतकरी योजना ही बंद झाल्याच्या सुद्धा वार्ता आता येत आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा बंद झालेला नाही. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नमो शेतकरी योजनेचा हप्ता येऊ शकतो किंवा जानेवारीमध्ये 2026मध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता येऊ शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ता 1 किंवा 2 हप्ते जर आले नसेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा मागील दोन्ही हप्ते आणि हा समोरचा हप्ता असे 1 ते 2 हप्ते मिळून एकत्रितरित्या रक्कमसुद्धा आपल्या खात्यावर जमा होत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेसंदर्भामधील अपडेट. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.